नमस्कार, मी किरण पाटील, परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेतर्फे आपले मनोगत इथे व्यक्त करत आहे. सिडको क्षेत्रातील 95 गावातील विस्तारित गावठाणात नैसर्गिक वाढीपोटी केलेली बांधकामं, राहती घरं किंवा वाणिज्य बांधकाम नियमित होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय पारित केला होता दिनांक 23/9/2024 रोजी. शासन निर्णय पारित व्हायच्या अगोदर, त्याच्या 4 दिवस अगोदर महाराष्ट्र शासनाचे नगरविकास विभागाचे सचिव श्री असीम कुमार गुप्ता सर यांनी एक बैठक बोलावली होती, ज्यामध्ये सिडको क्षेत्रातील बाधित प्रकल्पग्रस्तांचे प्रतिनिधित्व करणारे चारही आमदार महोदय यांना आमंत्रित केलं होतं चर्चा करण्यासाठी आणि पारित होणाऱ्या शासन निर्णयाची प्रस्तावना देण्यासाठी. सदर बैठकीला ऐरोलीचे माननीय आमदार श्री गणेश नाईक साहेब यांचे चिरंजीव, ऐरोली विधानसभेचे माजी आमदार संदीप नाईक साहेब, माजी खासदार श्री संजीव नाईक साहेब, बेलापूर विधानसभेचे आमदार श्रीमती मंदाताई म्हात्रे, उरण विधानसभेचे आमदार श्री महेशजी बालदी साहेब, तसेच पनवेल विधानसभेचे आमदार माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर साहेब हे उपस्थित होते. तसेच पनवेल आणि नवी मुंबई परिसरातले आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, तसेच परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेतर्फे अध्यक्ष म्हणून मी आणि माझे काही सहकारी उपस्थित होते. त्यावेळी श्री असीम कुमार गुप्ता, नगरविकास सचिव यांच्यासोबत सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक श्री दिलीप ढोले साहेब, महाराष्ट्र शासनाचे अप्पर सचिव श्री सुब्बाराव शिंदे साहेब, मुख्यमंत्री सचिवालयातली काही मंडळी तसेच काही अधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये नगरविकास सचिव श्री असीम कुमार गुप्ता साहेब यांनी 4 दिवसानंतर जो शासन निर्णय पारित होणार होता त्या निर्णयाची प्रस्तावना सर्व मंडळींसमोर मांडली. ती प्रस्तावना मांडताना त्यांनी काही मुद्दे असे आमच्या समोर दिले की त्याचं समर्थन करणं सर्वांना म्हणजे हे होतं, भाग होतं, कारण ते चांगले मुद्दे होते. तो सुधारित शासन निर्णय होता दिनांक 25/2/2022 रोजी. त्या शासन निर्णयामध्ये ज्या जाचक अटी होत्या त्यांचं निराकरण त्याच्यामध्ये झालेलं होतं. त्याच्यामुळे तो एक परिपूर्ण जवळजवळ GR होता, शासन निर्णय होता असंच आम्हाला वाटलं. पण ज्यावेळी त्याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा होता की सदर शासन निर्णयान्वये प्रकल्पग्रस्तांनी वाढीव गावठाणामध्ये, विस्तारित गावठाणामध्ये केलेली जी बांधकाम आहेत त्यांच्या खालची जमीन जी आहे ती नोंदणीकृत करून मिळेल, पण ती भाडेपट्ट्याने मिळेल असं नमूद केलं होतं. त्यामुळं परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेतर्फे तिथल्या तिथे, त्या बैठकीचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता, तिथल्या तिथे मी विरोध केला, माझ्या सहकाऱ्यांनी विरोध केला की आम्हाला जमीन मालकी पाहिजे, फ्री होल्ड मालकी पाहिजे, भाडेपट्ट्याने आम्हाला भूखंडाची मालकी नकोय.
त्याची असंख्य कारणं आहेत, ते मी पुढे सांगतोय तुम्हाला. आणि ती संकल्पना पनवेलचे आमदार श्री प्रशांत ठाकूर साहेब यांनाही आवडली, त्यांनी तसाच अट्टहास केला. तसेच माजी खासदार संजीव नाईक साहेब यांनी सुद्धा असीम गुप्ता साहेबांना पटवण्याचा प्रयत्न केला की साहेब, पूर्ण नवी मुंबई भाडेपट्ट्यावरच आहे, पण ते 12.5%चे भूखंड होते, तिथे नव्याने बांधकाम होणार होती, इथे ऑलरेडी बांधकामं झालेली आहेत, लोकांचं रहिवास तिथे आहे, गावांची रचना ऑलरेडी झाली आहे, भली वेडीवाकडी असेल, कायद्यात ती बसत नसेल, पण लोक राहतात, त्यांचं वास्तव्य वर्षानुवर्षापासून वास्तव्य आहे. त्याच्यामुळं इथे भाडेपट्टा करता येणार नाही, इथे आम्हाला तुम्हाला फ्री होल्ड मालकीच द्यावी लागेल. अशा प्रकारचा पूर्ण सभागृहामधले सर्व लोकप्रतिनिधी तसेच संघटनेचे अधिकारी जे प्रतिनिधी होते त्यांनी सर्वांनी एकाच अट्टहास केला का तुम्हाला जर खरं न्याय द्यायचा असेल तर भाडेपट्ट्या नाही तर आम्हाला जमीन मालकीनेच घराखालच्या भूखंडाची मालकी हवी आहे, फ्री होल्ड मालकी हवी आहे. असं झालं तर मिटिंगची सांगता झाली. त्याचवेळी तशा प्रकारचा लेखी निवेदन आम्ही 19 तारखेलाच नगरविकास सचिव आणि मुख्यमंत्र्यांच्या नावाने रिलीज करून परिवर्तन गावठाण विकास समिती संस्थेतर्फे दिला होता की आम्हाला फ्री होल्ड मालकी हवी आहे, भाडेपट्टा नकोय. त्याच्यानंतर काहीच दिवसानंतर तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व नगरविकास मंत्रीचा चार्ज पण त्यांच्याकडेच होता आणि आजही आहे, ते ऐरोलीला एका सभेमध्ये आले असता माननीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेबांनी भर बैठकीमध्ये, मिटिंगमध्ये लाईव्ह कॅमेऱ्यासमोर मुख्यमंत्र्यांना विचारलं होतं का मालकी हक्काने घरं भेटणार आहेत का, मालकी हक्काने भूखंड मिळतील का? तर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे कबूल केलं होतं की मालकी हक्कानेच देऊ. असं असताना परत नगरविकास विभागाने 23/9/2024 जो शासनाने पारित केला तो भाडेपट्ट्यांनीच केला, म्हणून त्याला ठासून विरोध करण्याचं आम्ही ठरवलं. आणि विरोध करता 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 आज 8 महिने निघून गेले, त्याच्यावर परत काही बैठक झालेली नाहीये. जे प्रतिनिधी तिथे उपस्थित होते 19/9/2024 साली, त्यापैकी एकही प्रतिनिधीला आजपर्यंत परत बोलावणं आलेलं नाहीये. परिवर्तन गावठाण विकास समितीतर्फे आम्हाला आजपर्यंत बोलावणं आलेलं नाहीये. पण हास्यास्पद गोष्ट अशी आहे का सदर शासन निर्णयामध्ये भाडेपट्ट्याने आपल्याला भूखंड मिळतात हे माहिती आहे, तर तरी सुद्धा काही तथाकथित नेते मंडळी, प्रकल्पग्रस्तांचे प्रतिनिधी आज दर महिन्याला तिथे खासदाराला घेऊन जातात, सामाजिक कार्यकर्त्यांना घेऊन जातात, ज्यांचा प्रकल्पग्रस्तांशी काही संबंध नाही आहे अशा मंडळी तिथे घेऊन जातात मंत्रालयामध्ये आणि वेगवेगळ्या मिटिंग्स करतात. जे काही व्हिडिओ आता आलेत म्हणून राग अनावर होतोय. त्या मिटिंगमध्ये असीम कुमार गुप्ता साहेब असतील किंवा इतर शासकीय अधिकारी क्लिअर कट म्हणतायत की भाडेपट्ट्यांनीच घ्यावं लागेल किंवा भाडेपट्ट्यांनी जरी घेतलं तरी तुमची घरं नियमित होणार नाही, कारण MRTPच्या कायद्यात ते बसत नाही, मार्जिनल स्पेसेस नाहीत गल्ल्यांमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला क्लस्टर योजना करावी लागू शकते. आणि तरी आपले प्रतिनिधी गप्प बसलेत, मूग गिळून बसलेत. मग तुम्ही जाता कशाला तिथे मिटिंगला? तुम्ही काय करणार ते का विचारतात अधिकाऱ्यांना? आपल्याला काय पाहिजे ते तुम्ही ठासून सांगू शकत नाही का? मग ते सांगू शकत नाही, मग तुम्हाला प्रकल्पग्रस्तांच्या बाजू मांडायला तिथे जायचा अधिकार सुद्धा नाहीये. जर तुम्ही व्यवस्थित तुमची बाजू मांडत नसाल, तिथे जातात आणि अधिकाऱ्यांना आणि मंत्र्यांना विचारतात का तुम्ही काय करणार आहात? अरे 50 वर्ष तेच विचारलं आपण, आता ती वेळ नाहीये. आता आपल्याला काय पाहिजे ते ठासून सांगायची वेळ आली आहे. तुम्ही विरोध करू नका, तुम्ही नुसतं मागणी करू नका, पर्याय द्या. जो पर्याय आम्ही दिलेला आहे तो चुकीचा असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षा चांगला दुरुस्त पर्याय द्या. MRTPच्या कायद्यानुसार किंवा जे काही प्रचलित सरकारचे कायदे आहेत त्या कायद्यानुसार हे सगळं बसत नसेल म्हणून फक्त क्लस्टर योजनाच आहे का, दुसरा पर्याय नाही का? त्याबद्दल तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कायदेतज्ञांची, टाउन प्लॅनिंग, आर्किटेक्ट लोकांची साथ तुम्ही घेतली पाहिजे, त्यांच्याबरोबर बसलं पाहिजे. फायनल तुमचं ड्राफ्ट रेडी करून मग तुम्ही नगरविकास मंत्रालयाकडे जायला पाहिजे. आज नगरविकास सचिव सर्वांसमोर, मंत्र्यांसमोर सांगतात की क्लस्टर योजनेशिवाय पर्याय नाहीये आणि तरी तुम्ही तिथे गप्प बसताय, म्हणजे इथे कुठेतरी तुम्ही कमी पडताय. त्यामुळं आता सुधारित मागणी परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेतर्फे आम्ही परवाच्या दिवशी केलेली आहे. हे बघा, ही मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री तसेच जे सचिव आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या ईमेल ॲड्रेसवर पाठवले UDच्या. त्याच्यानंतर सिडकोचे MD वगैरे सगळ्यांनी मागणी दिलेली आहे, ती मी प्रकाशित करणारच आहे. ह्या मागणीमध्ये आम्ही क्लिअर कट अशी मागणी केलेली आहे की जर घरं विस्तारित गावठाणामध्ये जशी आहेत तशीच नियमित करणं कठीण आहे, सगळ्यांना माहिती आहे. MRTPच्या कायद्यात ते बसत नाही किंवा जे पण नागरिक कायदे असतील त्याच्यामध्ये जर बसवणं कठीण होत असेल तर जसे आमदार प्रशांत ठाकूर साहेब त्या मिटिंगला बोलले होते 19 तारखेच्या, का टप्प्याटप्प्याने करावं लागते. कारण हा पहिला भाग आहे. घराखालची किंवा बांधकामाखालचं भूखंड मालकीने देणं हे रेग्युलेशनचा पहिला पार्ट झाला, जिथे घराखालची जमीन आपल्या नावावर होते. तर शासनाला सिडको मार्फत जर प्रकल्पग्रस्तांना खरा न्याय द्यायचा असेल तर असे शासन निर्णय पारित करून काही होणार नाही. आजपर्यंत असे 56 शासन निर्णय झाले, ते कागदावरच राहिले, त्याची अंमलबजावणी कधीच झाली नाही. आता भाडेपट्ट्यांनी शासन निर्णय जो झालेला आहे त्याला सुद्धा काही लोकांनी तयारी दर्शवलेली आहे, त्यांनी अर्जही केलेत, अंमलबजावणी कुठे? आजपर्यंत एकही भाडेपट्टा झाला नाही, होणार पण नाही. कारण सिडको फक्त गाव जेवण करते. सिडकोनी तसं न करता, प्रलंबित न ठेवता शासनाने सिडकोला हसूड घेऊन मागे लागायला पाहिजे की बाबा ठीक आहे, 90 वर्षाच्या भाडेपट्ट्यावर जरी तुम्ही लोकांनी 10% 5% शुल्क घेऊन प्रकल्पग्रस्तांना भूखंडाची मालकी दिली का तुमचं अस्तित्व तसंही संपतंय, मग तुम्ही भाडेपट्टा का करताय? शासनाने सिडकोला असं सुनावलं पाहिजे की पूर्ण 95 गावांचा सर्वेची तुम्ही काही नोटिफिकेशन काढू नका, परत लोक विरोध करणार, संभ्रम पसरणार का आम्हाला जबरदस्ती क्लस्टरमध्ये टाकत नाहीये ना, किंवा आम्हाला जबरदस्ती SRA मध्ये टाकत नाहीये ना, किंवा हा नक्की सर्वे कशासाठी, मालकी देण्यासाठी आहे का आम्हाला झोपडपट्टी धारक बनवण्यासाठी आहे, याची स्पष्टता नाहीये. जोपर्यंत भाडेपट्टा हा शब्द आहे तोपर्यंत स्पष्टता येणारी नाहीये. आणि जरी आली तरी परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेतर्फे आणि संलग्न संस्था याचा ठासून विरोध करतील. आणि मला खात्री आहे की ह्यासाठी आमचे लोकप्रतिनिधी सुद्धा आमच्याबरोबरच उभे राहतील. कारण भाडेपट्ट्यांनी जर आपण घरांची भाडेपट्ट्यांनी जर आपण घराखालचे भूखंड घेतले तर उद्या मालक सिडको असेल, आपण भाडेकरू असू, जसं आपला स्वतःचा फ्लॅट आपण भाड्याने दिला तर भाडेकरूला कुठले अधिकार नसतात, तो डिपॉझिट तो भाडं देतो, पण आपल्याला कधी त्याला काढायची मुभा असते, कधी भाडं जास्त कमी करण्याची मुभा असते, नोटीस देऊन त्याला जेव्हा पाहिजे तर आपल्या निशाण्यावर नाचवण्याची त्या आपल्याला मुभा असते. तशा प्रकारे जर आपण भाडेपट्ट्याने आपल्या घराखालचे भूखंड घेतले तर सिडको मालक असेल, ती जी योजना आणतील तिला आपल्याला जावंच लागेल. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जाणकार टाउन प्लॅनर, आर्किटेक्ट आपल्या सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, चांगले वकील आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. आपण जरी भूखंडाचे मालिक झालो तरी घरा आपली नियमित होणं खूप कठीण आहे, कारण प्रत्येकाचा FSI वेगवेगळा कंझ्युम झालेला आहे, तशी पॉलिसी बनलेली नाहीये. हे सगळं करायचं कुणी? सिडकोनी करायचं का? गरज नाही. सिडकोनी 50 वर्षात जे केलं ते बस, आता नको. सिडकोनी एकच मेहरबानी करावी आमच्यावर, शासन निर्णय राज्य सरकारने असा पारित करावा की बाबा जे पण विस्तार गावठाणामधली जी बांधकामं असतील, ती वाणिज्य असोत, रहिवासी असोत, गुरचरणमधले असोत, नदीपात्रातले असोत, कुठली पण असो, सिडको क्षेत्रामधली जेवढी पण विस्तारित गावठाणामधली प्रकल्पग्रस्तांनी किंवा लोकांनी केलेली बांधकामं असतील ती कायमस्वरूपी मालकी म्हणजे सेल डीड, ही सिडकोची भाषा आहे, सेल डीड, विक्री करार करून हवी आहे. ते तुमचं भाडे करार नको, तुमचं फ्री होल्ड पण नको, तरी संभ्रम राहील. विक्री करार हा शब्द पाहिजे. म्हणजे काय होईल, विस्तारित गावठाणामध्ये ज्याचं बांधकाम आहे तो स्वतः अर्ज करेल सिडकोला का माझं ह्या जो शासन निर्णय झालाय तो दाखवायचा, तो अटॅच करायचा, बाबा माझं असं असं बांधकाम आहे, तुम्हीच मोजा आणि तुम्हीच मला चलन द्या, मी पैसे भरायला तयार आहे. जो प्रचलित दर आहे त्याचे 10%, 5% जे होते, तर आम्ही मागणी 5%ची केलेली आहे, प्रचलित दराचे 5%, जे कायम होईल तो दर, दराबद्दल चर्चा होऊ शकते, त्या दराने आम्ही पैसे भरायला तयार आहोत, आमचा विक्री करार करून द्यावा. सिडकोनी पण गाव जेवण करायचं नाहीये. जसं 12.5%चा GR 30 वर्ष अगोदर झाला होता, आज त्या 4 ओळी घेऊन आपण आजही 12.5%ची भूखंड मिळवतो ना. सिडकोनी का 95 गावात जाऊन घरात जाऊन प्लॉट दिले होते का लोकांना? कोणाला फसवताय तुम्ही? म्हणजे तुम्हाला करायचंच नाहीये म्हणून सर्वेसाठी एजन्सी नेमली आहे, लवकरच कृती क्षेत्र जाहीर होईल. या भूलथापांना आता आम्ही घाबरणार नाही, बळी पण पडणार नाही आहोत. तुमचं कृती क्षेत्र कधीच जाहीर होणार नाही. झालं तरी पात्र अपात्र परत त्याला पाटे फुटतील, लोक कोर्टात जाणार, स्टे ऑर्डर घेणार, GR तसाच राहील कागदावर. म्हणून माझी कळकळीची विनंती चारही लोकप्रतिनिधींना पण आहे आणि नगर विकास मंत्रालयाच्या सर्व अधिकाऱ्यांनी, तुम्हाला खरोखर जर हा विषय मार्गी लावायचा असेल जो 50 वर्षापासून प्रलंबित आहे, तर सेल डीडचे अग्रीमेंट्स करा, वन बाय वन करा. 12.5% भूखंड मिळवण्यासाठी प्रत्येक शेतकरी स्वतः जातो, GRची कॉपी जोडतो, अवॉर्ड कॉपी जोडतो, पात्रता सँक्शन करून घेतो, भूखंडाचा भाडेपट्टा करतो, भूखंड मिळवतो. सेम प्रोसिजर होईल. प्रत्येकाने GRची कॉपी जोडायची, मालकी हक्काने झालेली असेल ती. आम्ही जे 10%, 5%चे शुल्क ठरले भरायला तयार आहोत, त्याचं चलन सिडकोनी द्यावं. तेवढे पैसे भरले का पंजीकृत त्याचं कॉन्ट्रॅक्ट होणार सिडको बरोबर आणि सिडकोचं अस्तित्व त्या भूखंडाचं संपलं.
मग एका गावामध्ये जर 700 घर असतील विस्तारित गावठाणमध्ये, 700 घरांचं काय एका दिवसात होणार आहे का? हळूहळू ग्रॅज्युअली जसं ज्याला जमल तसेच लोक अर्ज करत जातील, हळूहळू करून अख्ख्या गावांचं होईल. आणि जे सामूहिक प्रॉपर्टी आहेत गावामधल्या, मंदिरं, रस्ते, विहिरी, तलाव असेल, समाज मंदिर असतील, क्रीडांगणं असतील, गार्डन असतील, बाग बगीचे असतील, या सगळ्यांचे जे तुम्ही करार असतील ते त्या गावाच्या गाव कमिटीने करा. प्रत्येक गावामध्ये रजिस्टर मंडळ असतात, त्या मंडळांच्या नावे करा. ते शक्य नसेल, नवी मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही पालिकेकडे करा, पालिकेकडे वर्ग करून टाका त्या सामूहिक सुविधा. मार्ग आहे, will power असेल तर सगळं शक्य आहे. म्हणून भाडेपट्टा नको, तर आम्हाला मालकीच हवी. एकदा विस्तारित गावठाणातील सर्व बांधकामांची मालकी हक्क बांधकामधारकाच्या नावावर सिडकोतर्फे झाली तर सिडकोचा संबंधच राहत नाही तिथं. जर विस्तारित गावठाणामध्ये सिडकोचा संबंधच नाहीये, सिडकोनी गुपचूप ते सगळ्याचे सगळे अभिलेख तत्सम प्राधिकरण म्हणून नवी मुंबई महापालिका, पनवेल महापालिका किंवा इतर जे काही प्राधिकरण असेल विरण विभागामध्ये त्यांना हँडओव्हर करावं. म्हणजे घरं नियमित करण्याची मेहरबानी तुम्ही आमच्यावर करू नका. तुम्ही फक्त आम्हाला जमीन मालकी द्या आणि निघून जा आमच्या गावठाणामधून. ते जे काय असेल पुढे पुनर्बांधणी कशी करायची, मग त्या घरांचं क्लस्टर करायचं का, SRA करायचं का, का स्वयंविकास करायचा, की आहे तशीच FSI वाढवून 4, 5, 6चा FSI मिळवून परत आहे तशी कायम करायची, त्यांना नागरिक सुविधा देऊन सगळी sewer line, drainage line, utility line connect करून आहे तसं ठेवायचं का, ह्याचा तुमच्यावर काही बोजा राहणार नाही. सिडकोनी भरपूर केला आमच्यासाठी, आता तुमची सेवेची आम्हाला गरज नाही. तुम्ही फक्त आम्हाला जमीन मालकी द्या प्रत्येक बांधकामाखालची. आम्ही महापालिकेकडनं आमचे लोकप्रतिनिधी घेऊ, आमचे जाणकार आर्किटेक्ट घेऊ, त्यांच्याकडे बसून पुढचे धोरणं ठरवू. पण ते धोरण ठरवायला आधी आम्हाला जमीन मालकी पाहिजे. आज जमीन मालकीच नाहीये, त्याच्यामुळे सिडको असेल, महापालिका असेल, कलेक्टर असेल, नगर विकास अधिकारी असेल, कोणाला तिथे धोरण ठरवता येत नाही, कारण मालकी नाहीये. म्हणून जर याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर राज्य सरकारने लवकर शासन निर्णय पारित करावा, ज्याच्यामध्ये जेवढी पण विस्तारित गावठाणातली बांधकाम आहेत त्यांचा आणि सिडको बरोबर डायरेक्ट विक्री करण्याचा एक GR काढावा आणि त्याला टाइम बाउंड ठेवावं लागेल, तर परत 25 वर्ष लागतील. त्याच्यामुळे एक टाइम फ्रेम ठेवायला लागेल. निर्णय झाल्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये अर्जाचा नमुना प्रत्येक बांधकाम धारकाला तुम्ही पाठवा. त्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये अर्ज आला तर महिनाभरामध्ये लगेच त्याच्या घराचा सर्वे व्हायला पाहिजे, मोजणी व्हायला पाहिजे. 15 दिवसाच्या आतमध्ये त्याचं चलन बनलं पाहिजे का बाबा याचं 30 बाय 30चं घर म्हणजे 900 फूट झालं. त्याच्या एरियामधले सानपाडा असेल, तळोजा असेल, कळंबोली असेल, कामोठा असेल, खारघर असेल, तिथला प्रचलित दर किती आहे, मग शासन निर्णयामध्ये किती फायनल झालं बाबा 10%. मग जर प्रचलित दर 15 लाख असेल तर 10% गुंठ्यामागे, मग तेवढं जे चलन तुम्ही त्याला पाठवा. त्याने ते चलन भरलं तर महिन्याच्या आतमध्ये त्याचं ॲग्रीमेंटही झालं पाहिजे. सगळ्या गावाचं झालं का सिडकोनी ते पूर्णच्या पूर्ण पालिकेकडे वर्ग करायचं. मग पुनर्बांधणीची धोरणं असतील, गल्ल्या छोट्या ठेवायच्या का मोठ्या ठेवायच्या, काहीच पर्याय नसेल तर मग त्याचं SRA करायचं का, का त्याचं क्लस्टर करायचं का, का त्याचा स्वयं विकास करायचा का, जसं रिडेव्हलपमेंट करतो, याचे पूर्ण आता अधिकार जमिनीची मालकी घराखालची असल्याकारणाने प्रकल्पग्रस्तांना असतील तिथे सिडकोचा कुठलाच हस्तक्षेप असू शकत नाही. म्हणून घरं आहेत त्या स्थितीमध्ये नियमित होणं कठीण आहे. म्हणून आपल्याला जर घरं गाव म्हणजे शहरांबरोबर सुनियोजित गावं आणि गावठाणं घडवायची असतील तर टप्प्याटप्प्यानेच घरं नियमित करावे लागतील, सरसकट नियमित होणार नाही. त्याची पहिली पायरी अशी आहे का पहिले शासनाने सिडकोला सांगावं का प्रत्येक घराखालच्या जमिनीची फ्री होल्ड मालकी विक्री करार करून त्या बांधकामधारकास द्या आणि तुम्ही तुमचा तिथला हक्क सोडा. मग पालिका काय असेल ते पुढचं बघून घेईल. हा एकमेव त्याच्यावर पर्याय असू शकतो. अशा प्रकारचं पत्र आम्ही वेगवेगळ्या आस्थापनांना दिलेलं आहे आणि या पत्रांच्या कॉप्या आम्ही चारही आमदार महोदयांना सुद्धा देणार आहोत. जर या व्यतिरिक्त काही चांगले पर्याय असतील, जे काय अजून समाजकारणी असतील, टाउन प्लॅनर असतील किंवा सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी असतील, त्यांना असं वाटतं की हे पण बरोबर नाही, मग तुम्ही पर्याय द्या, याच्यापेक्षा चांगला पर्याय तुम्ही द्या. फक्त विरोध करू नका. विरोध करून आपण 50 वर्ष घालवली. आता कुठेतरी आपल्याला सकारात्मकता येऊन सकारात्मक विचारसरणी करून ह्यातनं मार्ग काढायचा आहे आणि मार्ग तेव्हा निघतो जेव्हा आपण पर्याय देतो. हा पर्याय आम्ही दिलेला आहे. याआधी आम्ही सीमांकन आणि गावठाण विस्ताराचा पण पर्याय दिला होता. पण ठीक आहे, जर प्रत्येक विस्तारित गावठाणाच्या घराला मालकी मिळाली, प्रॉपर्टी कार्ड मिळालं, मग ते गावठाण विस्तार झाला असंच आपण गृहीत धरू. दोघातनं कुठलंही एक झालं तरी चालेल. जर महसूल खात्याला गावठाण विस्तार करणं कठीण जात असेल, त्यांच्या अधिकारात ते आहे, तसे निर्णय झाले तर त्याची अंमलबजावणी होत नाही. आमचे ॲडव्होकेट विकास पाटील गोठिवली गावचे, ते त्यासाठी हायकोर्टमध्ये सुद्धा गेलेले आहेत. असे असंख्य वकील लोकांनी कोर्टात केसेस प्रलंबित केलेले आहेत किंवा आपले आपले प्रस्ताव दिले. ते होत नसेल तर हा सुद्धा मधला मार्ग असू शकतो. गावठाण विस्तार झाला तरी पण घरांना मालकी मिळते. मग राज्य सरकारने जर सिडकोकडला सांगितलं की बाबा तुम्ही 10%, 5% जे काय असले पैसे घ्या आणि भाडेपट्टी करायच्या जागेवर डायरेक्ट मालकी देऊन टाका प्रकल्पग्रस्तांना, तरी गावठाण आपल्या मालकीची होऊ शकतात. आणि मग पालिकेकडे बसून आपण पुनर्बांधणीची एफएसआयची धोरणं ठरवू शकतो. आहे तशी बांधकाम नियमित करण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने आपण ही प्रक्रिया चालू करू शकतो. आणि परिवर्तन गावठाण विकास समितीतर्फे मी किरण पाटील, मला असं वाटतं की हा मार्ग उत्तम असू शकतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की याच्यापेक्षा चांगला कुठला मार्ग आहे किंवा असेल तर त्याची चर्चा करण्यासाठी कधी खुल्या व्यासपीठावर सगळ्यांनी बसून चर्चा करूया. पण तुर्तास आमची एवढीच मागणी आहे की आधी विस्तारित गावठाणातील घरांना विक्री करार करून लाईफ टाईम मालकी, त्याच्या नंतरच पुनर्बांधणीचं धोरण पालिके थ्रू आपण करूया. धन्यवाद.